गुड मॉर्निंग सगळ्यांना. जे काही देवदर्शनाचे मी व्हिडिओज अपलोड करत होती त्याला तुमचा खूप भरभरून असा प्रतिसाद दिला आहे, त्यासाठी धन्यवाद. तर त्यामधलाच हा आजचा शेवटचा व्हिडिओ असेल आणि उद्यापासून परत आपले छान असे डेली ब्लॉग्स येत राहतील, मिनी व्हिडिओज येत राहतील, त्याला पण तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तर राजेराय मठामध्ये आम्ही इथे दर्शन घेतलं आणि सकाळच्या वेळेत इथे नाश्ता पण असतो. तर ड्रायव्हर दादा आम्हाला बोलले आपण इथे ना सकाळचा नाश्ता करूनच जाऊया. इथे नाश्ता आणि चहा असं दोन्ही पण सोय होती. आणि अक्कलकोटमध्ये कधी याल ना तर तुम्हाला जेवण म्हणा किंवा नाश्ता ह्याच्यासाठी वेगळा खर्च वगैरे करावा लागत नाही. आणि अक्कलकोटमध्ये जेव्हा पाय ठेवल कोणी तर उपाशी जाणार नाही, एवढं इथे आहे छान. तर खूप छान इथे आमचं दर्शन झालं. त्यानंतर रोडच्या इथे साईडला खंडोबा मंदिर आहे. आता खंडोबा मंदिर म्हटलं की सगळ्यांनाच आठवतं की आपले स्वामी महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले ना तेव्हा त्यांचं आगमन स्थान म्हणता येईल. तर हे तीन दिवस ना स्वामी महाराज आपले खंडोबा मंदिरामध्ये वास्तव्यासाठी होते. आणि इथे त्यांची खूप चेष्टा वगैरे करण्यात आली होती लोकांकडून, कुठला भोंदू बाबा आलाय असं तसं बोलण्यात आलं होतं. पण त्यांनी त्याचं काही नाही, त्यांनी त्यांच्या लीला दाखवल्या आणि त्याची प्रचिती मग सगळ्यांना आली. आणि असं आम्ही तिकडे दर्शन वगैरे घेतलं. मग तुळजापूरमध्ये येऊन पोचलो, इकडे शिदा वगैरे घेतला आणि मग देवीसाठी ओटी वगैरे लागणारं ते काही सगळं घ्यायचं होतं तर ते पण इथे घेतलं. आणि मार्गशीर्ष महिना चालू आहे त्याच्यामुळे देवीची ओटी वगैरे या निमित्ताने का असेना पण मार्गशीर्षमध्ये आपल्याकडून देवीची ओटी भरली जाते, हेच खूप मोठं म्हणजे मनाला हे करणारं होतं. देवीची ओटी वगैरे घेतली आम्ही आणि मंदिराच्या दिशेने निघालो. तर मंदिराच्या दिशेने गेल्यानंतर बाहेरचा प्रस म्हणजे परिसर तुम्हाला दाखवते. इथे गेल्यानंतर ना त्या दादांना मी एका विचारलं, म्हटलं आज एवढी का गर्दी आहे करून, कारण खूप गर्दी होती आतमध्ये. आता तुम्हाला घेऊन गेल्यावर दिसेलच, खूप गर्दी होती. तर ते बोलले, ताई तुम्ही पहिल्यांदा आलाय का, तुम्हाला माहिती नाही का की इकडे ना कुठलाही दिवस असा नसतो, असं आपण बोलतो ना की देवीचा दिवस जो असतो शुक्रवार वगैरे त्या दिवशी खूप असेल, आणि आज आम्ही गेलो तर शनिवार होता. आम्हाला वाटलं एवढं नसेल, पण आम्ही विसरलो की मार्गशीर्ष चालू झाला आहे आणि आता ही रोजच गर्दी असणार. तशी तर मार्गशीर्ष असं काही नाही, कुठल्या पण महिन्यात या गर्दी ही इथे असतेच. आणि इथे दे पायावर पाणी घेण्यासाठी पण भली मोठी रांग रांग होती. त्यानंतर बघा समोर दिसत असेल तुम्हाला, हे फक्त बाहेरच्या साईडला होतं, आतमध्ये तर काही वेगळंच दृश्य होतं. कारण ना तीन ते साडेतीन तास लागले आम्हाला लाईनमध्ये, आणि लहान बाळ असताना सोबत त्यामुळे थोडंसं हे होतं. बाकी मग आपल्यासाठी काय एवढं हे नसतं, ते बघता बघता लाईन पुढे पुढे निघून जाते. छान असं दर्शन केलं. तिथे ना डायरेक्ट पण असं पैसे घेऊन पण सोडतात, पण आम्ही नाही, आम्ही लाईनमधूनच गेलो. चार वाजले होते. थोडंसं इकडे नाश्ता म्हणजे जेवणाचं सगळं खाल्लं. परत अक्कलकोटमध्ये आलो. अक्कलको अक्कलकोटमध्ये आल्यानंतर बघा परत स्वामींच्या आपल्या दरबारात वटवृक्षाच्या इथे आलो. आणि तुम्हाला माहिती आहे दोन दिवसात ना स्वामींनी आम्हाला एकदा सोडून दोनदा सोडून तीन चार टाईम दर्शन दिलं. ते पण ना एकदम डायरेक्ट असं आतमधून दर्शन घेता येतं.
अक्कलकोटमध्ये कितीही भली गर्दी असू दे वटवृक्षाच्या इथे, पण दर्शन मात्र एकदम छान होतं. सगळं काही झालं, दुसरा दिवस उजाडला, दोन दिवस छान असं दर्शन घेतलं सगळीकडचं. आणि बघा बॅग पॅक केलेत, म्हणजे आमचा प्र परतीचा प्रवास चालू झाला. आता हे जे आम्ही स्टे केला आहे ना इथे इथे ना खूप छान वाटलं आम्हाला. आता नेक्स्ट टाईम तर आमचं कन्फर्मच आहे की आम्ही कधी पण जाऊ ना तर इथेच जाऊ. तर हे बघा, हे एवढे सगळे ठिकाणं आहे जे दादा तुम्हाला हे सगळ्यामध्ये म्हणजे सगळं दाखवणार. त्यांच्याकडे तुम्ही बुकिंग केली, राहणं आणि गाडी असं सगळंच त्याच्यामध्ये असतं. तर त्यांचा ना होमस्टे होता, आतमध्येच त्यांचं इथून अटॅच्ड किचन आणि त्यांचं घरच होतं. आणि इकडे आमच्यासाठी दोन अशा बेडरूम होत्या, ज्या म्हणजे जसं तुम्हाला हवे जे जितकी लोकं असतील ना त्याप्रमाणे सगळं ते देतात. खूप छान वाटलं, खूप छान अनुभव होता. तुम्हाला ह्या सगळ्याच्या डिटेल्स हव्या असतील ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी सगळं तुम्हाला डिटेल्स देईल. कारण असे आमच्यासारखे खूप असतात पहिल्यांदा जाणारे, ज्यांना माहिती नसतं. आणि इथून नियोजन लावून गेलात ना तुमचं सगळं काही दोन दिवसात मस्त फिरून होतं. आणि तुम्हाला ना जेव्हा पाहिजे तेव्हा त्या ताई चहा म्हणा, घरगुती उपमा, पोहे, जेवण पण हे सगळं काही बनवून देतात. इथे आम्ही दोन दिवस म्हणजे घरी घरून हे असं पोहे वगैरे काही खायचं असेल बाळाला नाश्ता म्हणा, इथून ताई आम्हाला देत होत्या. मग सगळं ताईनी चहा आणि नाश्ता वगैरे दिला. मग आम्ही खाली आलो आणि हे बघा बाहेरचा पॅसेज असा असा आहे. आणि हे जिथे आम्ही स्टे केलेलं ते म्हणजे होमस्टे आहे हा. खूप छान वाटलं खरंच. आणि त्यांना येताना पण आम्हाला म्हणजे निघताना निघायला होत नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, निघता निघता परत बघा आमची गाडीमध्ये सामान भरत होते तोपर्यंत आम्ही आणि त्या त्यांना बोललो की थांबा आणि दोन मिनटं ना दास स्वामींना गळा भेट म्हणजे धावती भेट असते ना तशी पण घेऊन आलो. आणि स्वामींना म्हटलं स्वामी महाराज मस्त दर्शन झालं, सगळं काही झालं, लवकर बोलवा आता परत, म्हणजे येणं जाणं जात अस राहत असू दे. आणि त्यानंतर बघा मग आम्ही निघालो. आमच्या ट्रेन होती आमची साडे दहा वाजताची सोलापूरमधून. तर पिकअप ड्रॉप तिकडचं सगळं फिरणं हे सगळं काही त्या दादांनी आम्हाला हे केलं होतं, म्हणजे एक आम्ही ठरवलं होतं पॅकेज, त्याच्यामध्ये सगळं झालं. फायनली सोलापूरमध्ये येऊन पोचलो. आणि सोलापूर सिटी पण एवढी क्लीन आणि छान आहे ना, एकदम छान वाटतं तिकडे आल्यानंतर. गावच्या साईडला हे असं वाटतच नाही अजिबात. त्यानंतर बघा सामान वगैरे सगळं बॅग वगैरे खाली काढल्या. साडेदहाची ट्रेन होती, पण दादानी आम्हाला अक्कलकोट टू सोलापूरचा डिस्टन्स आहे ना तो अर पाऊण तास तरी लागतो. पण सकाळच्या टायमाला एवढं ट्रॅफिक वगैरे आणि तिकडे त्या साईडला ट्रॅफिक तर आम्हाला आम्ही दोन दिवस फिरलो पण कुठेच नाही लागलं. मग इथे आम्ही पोचलो येऊन. आणि असं तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला प्रत्येक गाडीवर आपले ब्रह्मांड नायक दिसतील आणि खूप छान वाटत होतं. आपल्याला कसं मुंबईमध्ये एखादी गाडी जरी दिसली आणि त्याच्यावर असं <clears throat> स्वामी महाराजांचं असं दिसलं ना तर आपल्याला एकदम काय वेगळंच होतं. म्हणजे मला तरी स्पेशली मला खूप आवडतं. मी तर शोधतच असते बाहेर गेल्यानंतर कुठल्या गाडीवर मला बघायला भेटेल. आणि मनात काहीतरी चालू असतं तर मी अशी बोलत असते मनातल्या मनात की स्वामी महाराज मला कुठेतरी तुम्ही दिसाल, आणि ते असं दिसतं. आणि स्वा आणि अक्कलकोटमध्ये म्हणा किंवा सोलापूर ह्या भागात म्हणा, सगळ्याच गाडींवर हे असे आपले ब्रह्मांड नायक आहेत. सोलापूरमध्ये पोचलो आणि स्टेशन म्हणजे प्लॅटफॉर्मला आलो. त्यानंतर इथे सोलापूरला आलो आहे म्हटल्यावर इथे पहिलंच दुकान मला सोलापुरी चादरी वगैरे असतात ना, फेमसच आहेत, सगळ्यांना माहिती आहे, तर ते दिसलं. तर माझी फ्रेंड आणि मी आम्हाला जे जे घ्यायचं होतं थोडं थोडं घेतलं. आणि मग टाईम होता ट्रेनला, त्यामुळे ना थोडा वेळ इकडे तिकडे असं बघत होतो काय अजून आहे वगैरे. तर आपल्या लोकांचं असतंच ना सगळं शॉपिंग वगैरे, कुठे काय दिसतंय नुसतं बघत राहायचं. इकडे टाईम टेबल लागला होता आपल्या गाड्यांचा. आमची जी ट्रेन होती ना ती टी व्ही सी एक्सप्रेस म्हणजेच तिरुअनंतपुरम टू मुंबई अशी एक्सप्रेस होती आमची ट्रेन. तर दहा वीसची होती ट्रेन आणि आम्ही इथे बसलो होतो वेट करत. तोपर्यंत समोर बघितलं तर ट्रेन पण आली आमची आणि मग आम्ही रेडी झालो ट्रेनमध्ये बसायला. स्लीपर होती ही, त्यामुळे कसं दिवसाचं स्लीपर काढून काही उपयोग पण नव्हता, कारण आम्ही आता आज म्हणजे ह्या ट्रॅव्हलिंगमध्ये बघितलं, ह्या ट्रेनचा अनुभव घेतला. सीटर असली असती तरी पण चाललं असतं, कारण आमच्या सीट एवढ्या राहिल्या ना, कारण आम्ही एकत्रच बसलो होतो आणि आम्ही असेच आजोबा एक दोन होते ना, त्यांचे तिकीट्स कन्फर्म नव्हते, त्यांना आम्ही बसायला दिलं आमच्या हे सीटवर, कारण काय कॅन्सल वगैरे करून पण मतलब नव्हता. ऑलरेडी आम्ही प्लॅटफॉर्मला येऊन तिकडे हे केलं होतं, ट्रेनमध्ये बसलो होतो. तर म्हटलं चला, ते आजोबा विच बिचारे असेच हे करणार होते, म्हणजे ते आमचं सगळं बोलणं ऐकत होते की आम्ही बोलत होतो ना सारखं की आमच्या सीट्स आता इक राहिलेत किती साऱ्या म्हणून, कारण आम्ही सगळे एकत्रच एन्जॉय करायचं होतं ना बसून, म्हणून एकत्रच बसलो. आणि सीट स्लीपर असल्यामुळे कशा त्या असतात ना मोठ्या मोठ्या, मग तिकडे आम्ही त्यांना आजोबांना दोन दिली जागा. आणि इकडे समर्थ पण एकदम घरासारखा एन्जॉय करत होता. फुल डे आमचा कुठल्या कुठे गेला समजलं नाही. अशा प्रकारे आमचं हे सगळं देवदर्शन झालं आणि संध्याकाळी आम्ही साडेसात वाजता पोचलो. चलो. बाय.